सावळा व्यापार होतो, सावळा व्यापार होतो. अर्थातच मी माझी कविता बळीराजावरती सादर करते. बळीराजा जगाचा आधार, दिली त्याने विश्वाला भाकर. निडळाचा गाळूनी घाम, दिन रात करतो या काम. कधी घेत नाही जीवाला तो घडी भर राम. बळी कसतो उपाशी शिवार, दिली त्याने विश्वाला भाकर. घास मुखातला काढून बळी पेरतो या रान, तवा उगवून काळ्या राणी, तवा उगवून काळ्या राणी, वर येते हिरवे धान. बळी फुलवी रक्तन वावर, दिली त्याने विश्वाला भाकर. मुलापरी जपतो पीक, मुलापरी जपतो पीक, रोज शेतात शिवारी. बळी अन्नदाता जगाचा, खातो चटणी संग भाकरी. कधी मिळेल त्याला सुख, नशिबात संपना दुःख. असमानी संकटानी जीवनात पेरलं ऐक. कशाने फेडील तो कर्जाचा डोंगर, दिली त्याने विश्वाला भाकर. नाही आयुष्य आरामस संधी, सणावाराला मिळना चिंदी. गुरढोर घेऊन पायी तो रोनी काढतो दिंडी. विठू हो तू बळीचा चाकर, विठू हो तू बळीचा चाकर. भरराशिनी बळीचे घरदार, बळीचे घरदार.